दीदी, पाटोदा ग्रामपंचायतीनं जे आहे ते ओपन जिम जी आहे ती कार्यान्वित केलेली आहे, विशेष करून महिलांसाठी. काय वाटतं, तू इथं व्यायाम करायला दररोज येते, काय वाटतं?
माझं नाव स्वाती संतोष जमधडे. आम्ही इथं गंगापूर नेरी पाटोदा ग्रामपंचायत निमित्ताने सगळ्या महिलांना व्यायाम करावासाठी सकाळ संध्याकाळ आम्ही दररोज येतो. इथे वेगवेगळे हर काही होतं. असंच महिलांना दररोज व्यायाम ते करण्यासाठी संधी मिळते. इथं काहीच असं हे नाही.
काय वाटतं, ग्रामपंचायतीने हा उपक्रम राबवला, काय वाटतो, आनंद वाटतो?
हो, आनंद वाटतो. धन्यवाद.
काकू, काय वाटते, ग्रामपंचायतीने ही जी आहे ते महिलांसाठी ओपन जिम तयार केलेली आहे, काय वाटतं?
याच्यासाठी गुडघ्याला फायदा होईल आणि सगळ्या महिला एकत्र येईन.
हां,
आम्हाला येण्याला काही जागाच नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला इथे ये येऊन एकूण भेटता येतं, व्यायाम होतो, गुडघ्याचा व्यायाम होतो, हाताचा व्यायाम होतो. आणि हे आता ग्रामपंचायतनं आमच्यासाठी जे जे करतात ते ते सगळे फायदे अनुसारच येतं. आम्ही आता पहिलं काय असं थोडं होतं, पण आता आहे. आम्ही भाग्यवान आहे, आम्ही पाटोद्यात आलो नांदायला, नशीबवान आहे. आम्हाला सगळे सुविधा आहे, व्यायाम करायला आहे, पाणी नळाला आहे, गावाला स्वच्छता ट्रॅक्टर आहे, बिसलरी पाणी प्यायला, गरम पाणी आहे आंघोळीला.
आता हे
दळायला गिरणी मोफत, डाळ काढायला मशीन आहे, शेवाया करून देतात, पापड करून देतात, चिप्स बनवून देतात, शेंगदाण्याचं तेल काढून देते. अजून काय पाहिजे बायाला? जितकं जितकं सोपं आहे तितकं तितकं अवघड होतं, तितकं सोपं केलं आता.
नाव सांगा काकू.
माझं नाव अंतिका गोरख पठाडे.
आम आमच्या याच्यामध्ये काहीच नव्हतं पहिलं, आता सगळी सुविधा झाली. गुडघ्याचा त्रास हे कमी होतं या हे व्यायाम आल्या, मिशनी आल्या, सगळ्या मिशनी आल्या. दुसऱ्या गावात करमत नाही, ह्याच गावात करमत आहे. पाणी हे सगळं आहे व्यवस्थित. सगळं बाहेरचे लोक आले त्याला चहा पाणी हे गाव फानारायला यायला सगळं आहे. जेवण खावण सगळं आहे इथं, कायाचाच त्रास नाही, कायाचीच कमी नाही.
दररोज येता व्यायाम करायला आता?
दररोज आता माझी माझं काय होणार आहे व्यायाम करून? <laughs> आता पोरी सोरीचं खरं आहे व्यायाम करणं, नाही तर नाही बायाचं त्या येऊ शकतात. हां,
तुम्ही आज आल्या, काय वाटते, कसं वाटते व्यायाम करताना?
चांगलं वाटतंय ना, चांगलं वाटायलंय. देव अवतरल्यावानीच काम झालं ना सगळं. हां,
नाव सांगा.
सखुबाई दाभाडे.
काय वाटते तुला हे व्यायामाचं साहित्य जे आहे ते महिलांसाठी आणि मुलींसाठी ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलं?
माझं नाव धनश्री संतोष गर. मी इयत्ता आठवीत शिकते. आमच्या ग्रामपंचायतने आम्हाला जिम उपलब्ध करून दिली आहे आणि अशी पहिलीच ग्रामपंचायत आहे की जिने महिलांसाठी, मुलींसाठी जिम ओपन करून दिलेली आहे. आम्ही रोज इथं येतो आणि व्यायाम करतो. मला चांगलं वाटतं.
महिलांसाठी अशी एक ग्रामपंचायत तुमची आहे ज्या ग्रामपंचायतीनं महिलांसाठी आणि शालेय विद्यार्थिनीसाठी जी आहे ती ओपन जिम जी आहे ती कार्यान्वित करून दिलेली आहे. काय वाटते या उपक्रमाबद्दल तुम्ही जे हा राबवला?
या नमस्कार, मी कपिंद्र कैलास पेरे, उपसरपंच, ग्रामपंचायत पाटोदा. आज आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने महिलांसाठी ओपन जिम ही खुली केलेली आहे. महिलांचं आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातून एक ग्रामपंचायतने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. महिला आरोग्याच्या दृष्टीने फार सग्न असतात आणि त्या आरोग्याच्या व्यायामाचे कामं करत नाही, पण महिलांनाही व्यायाम तितकाच गरजेचा आहे. त्या हेतूने ग्रामपंचायतने त्यांच्यासाठी ओपन जिम तयार केलेले आहेत. या ओपन जिममध्ये आमच्या इथल्या महिला हा भरपूर प्रतिसाद देतात, येऊ लागलेल्या आहेत आणि व्यायाम करू लागलेला आहेत. सकाळ संध्याकाळ जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने महिला या करतात, व्यायाम करतात. अतिशय आनंद आम्हाला तो होत आहे की महिलांचं आरोग्य पण आमच्या गावाच्या दृष्टिकोनातून चांगलं. आमचे जे ग्रामपंचायतीचे उपक्रम आहे हे सगळे महिलांसाठी आम्ही राबवलेले आहेत. महिला सुदृढ असली तरच आपण आपलं गाव, आपला देश हा चांगला राहू शकतो, नारी शक्तीचा विजय होऊ शकतो. या दृष्टिकोनातून महिलांसाठी ओपन जिम आम्ही तयार केलेलं आहे.